संघर्ष मराठी ट्वेंटी फोर न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
महासंघाच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीसाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय चांदणे, जिल्हा कार्याध्यक्ष आपले सहकारी करूबाबा, महिला आघाडीच्या दोन्ही अध्यक्षा मेंगाताई आणि कांबळेताई, आमचे खजिनदार बनशी भाऊ, जिल्ह्याचे सचिव आताच नियुक्त झालेले आपले वाघमारे किशोर, नगर तालुक्याचे अध्यक्ष रफिकभाई, युवक आघाडीचे सुरेंद्र, आपल्या जिल्ह्याच्या नेत्या डोंगरेताई, नगर तालुक्याच्या उपाध्यक्ष अध्यक्षा महिला आघाडीच्या शोभाताई चांदणे, पारनेर तालुक्याचे अध्यक्ष आमचे आत्ताच आपल्यातून निघून गेलेले भोला, म्हणजे मध्ये काय पाहिजे आणि काय कर्जतमध्ये तुला काय शाखा अध्यक्ष कवर राहतो आता सर्वच आपले सगळे सहकारी मित्र, विशेष करून आज आपल्यामध्ये नवीनच आलेले लक्ष्मणराव साबळे साहेब यांचं आपण सगळे टाळ्या वाजवून स्वागत करूया.
ते आपल्या माझ्या नावाचा उल्लेख केल्याबद्दल पहिल्या प्रथम सुलाखे साहेबांना, सुलाखे साहेब पाटील यांचं मी आभार व्यक्त करतो. तसं मी पण मला जी दलित आहे आणि दलित हा महासंघ सर्व अठरा पगड जातीचा आहे, विशेष करून एक समाजाचा नाही, तर हे अठरा पगड जातीचा आपला दलित महासंघ यांचा विकास कसा होईल आणि खालच्या पातळीपर्यंत जे आपली विकासाची गंगा जी महाराष्ट्रामधून वाहते आपल्या शासन दरबारी, ती त्यांच्या झोळीत किंवा गोंधळीत कशी पडेल ते महासंघ हे कार्य करणार आहे. बोला सर.
सर्वांचंच या ठिकाणी मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, दलित महासंघ चळवळ आपल्या सगळ्यांना आपण त्याच्यातून घडत आलेलो आहोत, त्यामुळं वेगळं सांगण्याची गरज नाही. कारण ज्याला उठण्याची सुद्धा ताकद नाही अशा माणसांना आपण उभं करून स्वतःसाठी लढायला शिकवणारी ही दलित महासंघ चळवळ आहे आणि भविष्य काळाची ती अत्यंत गरज आहे. मित्र, मी जी तळतळ करतो की गेली एक वर्षभर आपण जिल्हाध्यक्षाच्या आजारपणामुळे असेल किंवा काही कारणामुळे असेल ती मरगळ आलेली आहे, ती मरगळ मात्र झटकली गेली पाहिजे. पूर्वीचं वैभव पुन्हा दलित महासंघाला प्राप्त झालं पाहिजे आणि लढाऊ एक संघटन या जिल्ह्यामध्ये पुन्हा आपल्याला अपेक्षित आहे. मग भले आपल्याला स्वतःला पदाचा त्याग करावा लागला तरी चालेल, चळवळ मोठी केली पाहिजे, कारण कायमस्वरूपी आपल्याकडेच राहील हे असं नसतं. इथं पंतप्रधान बदलतोय, इंदिरा गांधी गेली त्यावेळेस वाटत होतं की आता देश चालूच शकत नाही, चालवतात नरेंद्र मोदी चालवतात, नरेंद्र मोदी बी जाणार, त्याच्यानंतर कुणीतरी चालवणारच आहे, परंतु ती गतिमानता, ती हे त्याची धार, ती दलित महासंघाची धार आता उथट झालेली आहे. मग आपण सगळ्यांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे की कुठल्या पद्धतीने ही धार एकदम जहाल होईल आणि संघटन हे एक नंबर जिल्ह्यामध्ये राहील, यासाठी आपल्याला काय करावं लागेल ती करण्याची आपली सगळ्यांची तयारी असली पाहिजे. आपलं आता तांबेताईंनी मगाशी बोलताना सांगितलं की मी पंच्याहत्तर शाखा बरोबर लावलं ना, एका एका दिवसात पंधरा पंधरा वीस वीस शाखांचं उद्घाटन एका दिवसात व्हायचं आणि एक जबरदस्त अशी फळी आपली होती हो. त्याच आधारावर आपण आता यांनी सांगितल्याप्रमाणे सुरेंद्रनी की एकटा गेल्यावर कसं आपल्याला नमस्कार बाहेरून करावं लागतं, ते या येत ये म्हणत नाही, जा म्हणत नाही, म्हणजे ग्रामपंचायत ऑफिस पासून तर सगळीकडे. पण दलित महासंघाचा पदाधिकारी म्हणून जर या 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 म्हणतात, बसायला देतात, हे तुमच्या त्यागाचं फळ आहे. आपण आपल्या स्वतःसाठी हे केलेलं काम आहे. या दलित महासंघातून तुम्हाला काही मिळणार नाही, मिळणार ही समाजाला प्रतिष्ठा मिळणार आहे, समाजाच्या म्हणजे वंचितांच्या बहुजनांच्या प्रश्नाला वाचा मिळणार आहे, फोडणार आहे. कारण आपला आमदार, खासदार, मंत्री आपला कुणी नाही, आपणच आपली ताकद आहोत. आपण सगळे एकत्र येऊन ज्यावेळेस आपण संघटन चांगलं मजबूत होईल तीच आपली खरी ताकद आहे. म्हणून भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्या बहुजन समाजाला जर न्याय मिळवून घ्यायचा असेल, स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले? शहात्तर सत्याहत्तर वर्ष होत आले, अजूनही आपल्याला आरक्षणाचीच गरज लागते. का लागते? ते सक्षमपणे तुम्हाला जर मिळालं असतं तर आज आरक्षणाची कोट्या घेण्याची गरज लागली नसती. म्हणून आता प्रत्येकाने सक्षम झालं पाहिजे. त्या दृष्टीने आपला कुणीतरी येईल आणि आपल्याला जादूची काठी फिरवून उद्धार करेल या भ्रमात आपण राहू नका. कवा मी सरपंच नाही, मी मेंबर नाही म्हणून मी काय करायचं, तर कुणी मेंबर सरपंच आपला उद्धार करणार नाही. आपण एकत्रित येऊन आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपले प्रश्न आपल्याला तडीस न्यावे लागतील. आता ते मारुती मध्येच हे घरकुलाचा प्रश्न आहे, त्याचा स्वतःची जागा, त्याची सगळं त्याचं पैसा शासनाचा, तरीही ग्रामसेवक गावातली मंडळी त्याला घर बांधून देत नाही का? त्यांच्या घरच्या समोर घर बांधतोय का त्यांच्या बापाच्या जागेत घर बांधतोय? मग स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर इथल्या आदिवासींना जर स्वतःच्या जागेत घरकुल मिळणार नसेल तर कोण तुम्हाला घरकुल बांधून देणार आहे? पैसा शासनाकडून मिळतो, पण घरकुल जर बांधायला गावातलेच माणसं ज्यांच्या समोर जन्म झाला, ज्यांच्या समोर वाढलो, ज्यांच्या समोर ज्यांच्या बरोबर राहिलो, तेच लोक तुम्हाला घर सुद्धा बांधून देत नाही. हा अन्याय अत्याचार कवर सहन करणार आहात आपण? आणि कुणी मंत्री निवडून दिलेला कुणी आपल्याला येणार नाही. या संघटनेला ताकद दिली तर हीच संघटना तुम्हाला कामाला येणार आहे. म्हणून तुमचं स्वतःचं बळ, तुमचं स्वतःचं जर सगळं प्रश्न मिटवायचे असतील तर खऱ्या अर्थाने आपल्याला संघटन मजबूत आणि जहाल कसं करता येईल ही सगळ्यात आत्ताच्या काळाची पहिली गरज आहे. आपल्याला जितकं महत्वाचं आपल्या कुटुंबाला आपण वेळ देतो, आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आपण काम धंदा करत असतो, सगळं काबाड कष्ट करत असतो, चोवीस तास आपल्या डोक्यात तेच असतो, पैसा मिळाला पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, मुलाला इथं ऍडमिशन मिळालं पाहिजे, मुलीला असं करायचे, त्याचं लग्न करायचे, हे सगळं करत असताना याचं संरक्षण सुद्धा केलं पाहिजे ना. हे आपलं काम नाही का? यांचं संरक्षण, यांना मिळणाऱ्या सवलती, यांना मिळणाऱ्या सरकारच्या ज्या योजना आहेत ह्या सुद्धा मिळवून देण्यासाठी कोण काम करायला पाहिजे? आपण जर सगळे एकत्रित आलो तरच हे सगळं मिळणार आहे. आपल्याला कुणीही देणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल की मी आमदाराच्या जवळ आहे, मी खासदाराच्या जवळ आहे, सरपंच माझा आहे, हे सगळं.